उत्तर प्रदेशातील मेरठ येथील सौरभ हत्या प्रकरण अद्याप ताजे असताना आणखी एका प्रकरणाने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मेरठमध्ये एक खळबळजनक प्रकार समोर आला आहे, ज्यात एका प्रकाशन कंपनीत व्यवस्थापक म्हणून काम करणाऱ्या गौरव शर्माने त्यांची पत्नी रितांशी शर्मा उर्फ रितूवर गंभीर आरोप केले आहेत. पत्नीपासून आपल्या जीवाला धोका असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. गौरवचा दावा आहे की त्यांच्या पत्नीचे अनेक पुरुषांशी अवैध संबंध आहेत, तिला ड्रग्जचं व्यसन आहे आणि तिच्याकडे शस्त्रही आहे. मुस्कानने तिचा प्रियकर साहिलच्या मदतीने पती सौरभची हत्या केली होती. तशी गौरवची पत्नी आपल्या प्रियकरांच्या मदतीने त्यांची हत्या करू शकते असा त्यांना संशय आहे. गौरव शर्माने थेट एस एस पी कार्यालय गाठून याबाबत निवेदन सादर केलंय. पत्नीमुळे आपल्या जीवाला धोका असल्याचं त्यांनी सांगितलं. पत्नी तिच्या प्रियकरांसोबत सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचा खून करण्याचा कट रचत होती, जेणेकरून ती त्यांच्या प्रवास विम्याचा दावा करू शकेल आणि चाळीस लाखांची रक्कम हडप करू शकेल असा आरोप गौरवने केला आहे. दोन हजार बारा मध्ये गौरव आणि रितांशीचा विवाह झाला होता. सुरुवातीला रितांशी कुटुंबासोबत राहत होती, मात्र तिला शिव्या देण्याची सवय होती. ती मारहाण करायची आणि न सांगता घरातून बाहेर निघून जायची. तिच्या या वागणुकीमुळे गौरवला कुटुंबापासून वेगळं व्हावं लागलं, पण त्याने काही फारसा फरक तिच्यात पडला नाही. ती अनेक दिवस घरातून गायब राहायची आणि त्यांच्या अनुपस्थितीत तिच्या पुरुष मित्रांसोबत दारू आणि ड्रग्जचं सेवन करायची असा आरोप गौरवने केला आहे. जेव्हा त्यांना हे समजलं तेव्हा त्यांनी बारा वर्षे पुतण्या वंश शर्मा उर्फ बल्लूला घरी बोलावलं, जो त्यांच्यासोबत राहू लागला. मुलाने त्यांना सांगितलं की ते बाहेरगावी गेले की घाणेरडे लोक घरात यायचे आणि रितांशीसोबत खोलीत कोंडून घेऊन अश्लील बोलायचे आणि दारूच्या पार्ट्या करायचे. हे सारं ऐकल्यानंतर जेव्हा गौरवने पत्नीचा फोन तपासला तेव्हा त्यांना धक्काच बसला. आशिष उर्फ सनी, राज वर्मा, लव चौहान, कुलदीप उर्फ कुक्की आणि अमन सिंग या पाच जणांशी रितांशीचे जवळचे आणि अवैध संबंध असल्याचे पुरावे इंस्टाग्राम, फेसबुक आणि स्नॅपचॅटवर मिळाले. पुरावा म्हणून त्यांच्याकडे बाराशे पानांचे स्क्रीनशॉट आणि अनेक आक्षेपार्ह व्हिडिओ असल्याचं गौरवने सांगितलं. रितांशीकडे दोन बेकायदेशीर पिस्तूल आहेत, जी तिच्या प्रियकरांनी तिला दिली आहेत. या हत्यारांनी रितांशी आपले हत्या करू शकते अशी भीती गौरवला वाटते. याआधीही दोन हजार तेरा मध्ये रितांशीने गौरव आणि त्यांच्या कुटुंबावर खोटा गुन्हा दाखल करून त्यांना ब्लॅकमेल केलं होतं. तडजोडीच्या नावावर दोन लाख रुपयांचा धनादेश, तीन लाख रुपये रोख आणि आठ तोळे सोनं घेतलं होतं.